maharashtra लोकसेवा हक्क अधिनियमाच्या दशकपूर्तीच्या या औचित्याने अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात लोकसेवा हक्क दिन साजरा करण्यात आला. यावेळी महानगरपालिकेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी नागरिकांना उत्तम सेवा देण्याची शपथ घेतली.
maharashtra लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अंमलबजावणीला यंदा दहा वर्ष पूर्ण होत आहेत. याच औचित्याने अठ्ठावीस एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात महानगरपालिकेतील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी लोकसेवा हक्क दिन साजरा करत सेवा हक्क शपथ घेतली आहे.
शपथ घेतो की maharashtra लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत शासनाच्या सेवा पारदर्शक पद्धतीने विहित कालमर्यादेत व सौजन्याने पात्र नागरिकांना देण्याकामी मला सुपूर्द करण्यात आलेली जबाबदारी पूर्ण प्रामाणिकतेने, निष्ठेने, सचोटीने, संवेदनशीलतेने व तत्परतेने पार पाडण्यासाठी मी कटिबद्ध राहील.
या कार्यक्रमात सर्व उपस्थितांनी नागरिकांना वेळेत आणि गुणवत्तापूर्ण सेवा देण्यासाठी सदैव सज्ज राहण्याचा निर्धार केला आहे. महानगरपालिका विविध नागरी सेवा ऑनलाईन पद्धतीने आणि नागरी सुविधा केंद्रांमार्फत प्रदान करते आहे. या संदर्भात सर्व क्षेत्रीय कार्यालय आणि मुख्य कार्यालयांमध्ये माहिती फलकही लावण्यात आले आहेत. तसेच नागरिकांच्या सोयीकरिता क्यू आर कोड प्रणाली देखील कार्यान्वित करण्यात आली असून हा कोड स्कॅन करून नागरिकांना महत्त्वाच्या सेवा सहज मिळू शकणार आहेत. महानगरपालिका आयुक्त sachinkalantre यांनी नागरिकांनी या सुविधांचा अधिकाधिक लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. या शपथविधी प्रसंगी अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर आणि मुख्य लेखापरीक्षक श्यामसुंदर देव यांनी मार्गदर्शन केले.
आपल्या सेवा ऑनलाईन आपण केलेल्या आहेत, पण पूर्णतः त्या ऑनलाईन झालेल्या नाही आहेत. म्हणून आपल्याला ऑफलाईन अर्ज घेणे हे हळूहळू बंद करून पूर्णतः सेवा ह्या ऑनलाईन कशा होईल याकडे लक्ष देणे अपेक्षित आहे. आपलं पुढचं उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने सर्वांनी प्रयत्नशील राहावे व सेवा ह्या विहित कालावधीत होणं अपेक्षित आहे आणि प्रथम अपील कस निर्माण होऊ नये याकडे सर्वांनी पदनिर्देशित अधिकारी यांनी दक्षता घेणे अपेक्षित आहे.
या कार्यक्रमात विशेष आकर्षण ठरले ते महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेले लोकशाही हक्क दिनाचे पथनाट्य, ज्याने उपस्थितांमध्ये लोकसेवेबाबतची जाणीव अधिक बळकट केली आहे.
भारत माझा देश आहे. भारताचे संविधान माझा अभिमान. भारतात लोकशाही आहे. भारतात सुशासन आहे.
भारत भारत माझाही देश आहे. संविधान संविधान तर माझाही हक्क आहे. लोकशाही लोकशाही तर मीही जपतो. सुशासन, आता हे सुशासन म्हणजे काय काही कळलं नाही बाबा. थांबा, मी सांगते. सुशासन म्हणजे शासनाद्वारे ज्या विविध सेवा लोकांना पुरवल्या जातात त्यांची अंमलबजावणी व त्यांची पूर्ण होण्याची खात्री म्हणजे लोकसेवा हक्क अधिनियम.
शेवटी या उपक्रमामध्ये सहभागी झालेले सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या जबाबदाऱ्या आणि सेवा हक्काबाबतची जाणीव बाळगून जनतेला सर्वोत्तम सेवा देण्याचा पुन्हा एकदा संकल्प घेतलाय.
लोकशाही आणि पारदर्शक प्रशासनाची खरी ताकद म्हणजे नागरिकांचा विश्वास आणि तो टिकवण्यासाठी महानगरपालिका प्रशासन सज्ज आहेत. लोकसेवा हक्क दिनाच्या निमित्ताने घेतलेली शपथ ही एक फक्त औपचारिकता नसून ती आहे एक जबाबदारीची जाणीव. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.